मंगलमूर्ती मोरया. ओम गं गणपते नमः. श्रीराम समर्थ. सो हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि आपण निघालेलो आहोत पुन्हा एका नवीन राईडवर. So let's go. हां, सो मित्रांनो, आता वाजले पावणे अकरा, आपण नऊ वाजता निघालो होतो. सो एक गडबड झाली, एक प्रॉब्लेम झाला, आपली गाडी बंद पडली अचानक आणि त्यात आपला जवळपास अर्धा पाऊण तास गेलेला आहे. आणि इथं जवळपास म्हणजे मी आता खडकीच्या जवळ होतो, तर इथं जवळपास आहे ना कुठंच आपल्याला काहीच मिळत नव्हतं, म्हणजे मॅकॅनिक मिळत नव्हता, पेट्रोल पंप नव्हता, काहीच दिसत नव्हतं. सो पूर्ण उन्हातानाचा धक्का मारत अक्षरशः घामाने निथळलो आहे मी. पण तरी पण दोन जणं भेटले मला असे की त्यांनी ते नाही का मागं पाय लावून गाडी ढकलतात, तसे मला त्यांनी हेल्प केली. सो असे पण काही मित्र म्हणा, देव माणूस म्हणा, आपल्याला रस्त्यात प्रवासात भेटत असतात. सो त्यांच्यामुळे आपला आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, गाडी चालू झालेली आहे. अकरा वाजलेले आहेत आता ऑलमोस्ट, तरी पण आपण आपल्या डेस्टिनेशनला जाणारच आहोत आणि तुम्हाला मी व्हिडिओ देणारच आहे. आता एवढ्या डेडिकेशनसाठी तरी एक लाईक बनतो. सो चलो let's continue the our journey. Yes मित्रांनो, फर्स्ट हंड्रेड किलोमीटर आपले कंप्लीट झालेले आहेत. आपण आत्ताच ब्रेक घेतला होता, नाश्ता केलेला आहे, चहा घेतलेला आहे आणि आपण इथं नाश्ता केलेला आहे ऑस्कर वेडे मिसळ, राजगुरुनगर इथं. सो चलो let's go, आपण आता आपली जर्नी पुढे कंटिन्यू करूयात आणि मस्तपैकी नाशिक हायवे एन्जॉय करूया. सो मित्रांनो, सुंदर असे आपल्याला आता आपल्याला डोंगर रांग दिसायला सुरुवात झालेली आहे आणि हीच आपली मोस्ट फेमस डोंगर रांग म्हणजे Sahyadri range. So let's go. आपण खूप मस्तपैकी हायवे एन्जॉय करतोय. शिवरायांचे पराक्रमाचे एक चिन्ह पाहू, शिवनेरी किल्ल्याचे दर्शन नम्रपणे घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती Shivajimaharaj प्रवेशद्वार Junnar, शिवजन्मभूमीत आपले स्वागत आहे. खूपच सुंदर अशी आपल्याला Junnar ची ही प्रवेशद्वार पाहायला मिळते आणि ह्याच प्रवेशद्वारातून आपण आता Junnar शहरात प्रवेश केलेला आहे. खूपच मन भरून आलंय मित्रांनो. शंभर एकशे दहा किलोमीटर गाडी चालवून बाईकवरती मी Junnar ला आलोय पुण्याहून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीत येऊन सगळा शीणच निघून गेला. उलट अजून ताकद आली, अजून एनर्जी आली ब्लॉग बनवण्याची, व्हिडिओ बनवण्याची. सो चलो let's go. आपण आता डायरेक्ट एक शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, त्या मूर्तीचं दर्शन घेऊ आणि आपण पुढे शिवनेरी किल्ल्याकडे निघूया. मित्रांनो, हीच ती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ असलेली अशी सुंदर मूर्ती पाहायला मिळते. छत्रपती Shivajimaharaj की जय. हर हर महादेव, जय शिवराय. याच मूर्तीच्या चौकात आल्यानंतर आपण लेफ्ट घेतला की आपण हा रस्ता आपल्याला सरळ घेऊन जातो तो शिवनेरी किल्ल्याकडे आणि हा शिवनेरी किल्ल्याचा फर्स्ट व्ह्यू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत आपले स्वागत आहे. सो मित्रांनो, आपण आता शिवनेरी किल्ला वरती आपण चढायला सुरुवात केलेली आहे आणि ह्या आपल्याला अशा पन्नास शंभर पायऱ्या चढून वर जावं लागतं. काही पायऱ्या चढताच आपल्याला दिसतो हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणजेच महादरवाजा. याच महादरवाजातून आत गेलो की आपल्याला लागतो तो परवानगी दरवाजा. त्याच्याच कमानीवर आपल्याला दोन्ही अंगास वाघ किंवा सिंहासारखा दिसणारा एक काल्पनिक पशुचे आपल्याला चित्र पाहायला मिळते. काही ठिकाणी आपल्याला पायऱ्या चढाव्या लागतात तर काही ठिकाणी आपल्याला असं सरळ चालत यावं लागतं. सॉरी मित्रांनो, मला जरा दम लागतोय. दुपारचे दोन वाजलेत आणि आपण आत्ता किल्ला चढायला सुरुवात केली आहे. Junnar हे गाव इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. ही शक राजाच्या नहपनाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकाचा नाश केला आणि ज Junnar व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन मार्ग मार्गाचा पुरातन व्यापारी मार्ग होता.
या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक वाहतूक चालत होती त्या काळात. यानंतर नजर ठेवण्यासाठी याच मार्गावर दुर्गाची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी लेणी खोदून घेतल्या. सातवाहनाच्या नंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकुल या राजवटींच्या सत्ते सत्तेखाली होता. सतराशे सत्तर ते तेराशे आठ या सुमारास यादवांनी आपले इथे राज्य प्रस्थापित केले आणि याच काळात उदयास आला किंवा याच काळात त्यांनी शिवनेरी किल्ल्याची, याच गडाची निर्मिती केली आणि त्याला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. मी तुम्हाला आत्ताच म्हणल्याप्रमाणे Junnar हे शहर पूर्वी व्यापारासाठी खूप महत्त्वाचं होतं, म्हणून इथे अकराशे सालापासून आपल्याला राजवटीखाली पाहायला मिळतं. आणि हेच किल्ल्याचं दुसरं मुख्य द्वार म्हणजेच गणेश दरवाजा. खूप गर्दी असल्यामुळं थोडा डिस्टर्बन्स येतोय मध्ये मध्ये, पण ठीक आहे. श्री क्षेत्र भीमाशंकरच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओठात असा हा किल्ला. भीमाशंकर, लेण्याद्रीचा गणपती, निमगिरीचा खंडोबा, ओझरचा गणेश, ओतूरचे चैतन्यस्वामी, नाणेघाटातले कुकडेश्वर आणि ह आणि हरिश्चंद्र यांच्या गराड्यात हा आपल्याला शिवनेरी किल्ला पाहायला मिळतो. आणि ह्याच शिवनेरी किल्ल्यावर एका महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य सूर्याचा जन्म झाला. यानंतर साधारणपणे पंधराशे पंच्याण्णव साली हा किल्ला आणि Junnar प्रांत हे मालोजीराजे भोसले यांच्या ताब्यात आले. त्यानंतर जिजाऊंचे पिता श्री जाधवराव यांच्या निधनानंतर सोळाशे एकोणतीस साली शहाजीराजांनी जिजाऊंना या किल्ल्यावर रातोरात आणले.
पूर्णपणे गडावरती चलो चढून आल्यानंतर आपल्याला ही एक वास्तू पाहायला मिळते.
गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला साधारणपणे साडेतीन हजार फूट उंचीचा आहे. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असल्यामुळे तो जिंकण्यासाठी कठीणच. किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते आणि तसेच जिजाबाईंचे आणि बाल शिवाजी यांच्या प्रतिमा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्या आपण आता पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत.
पुढे अजून थोडंसं वरती किल्ल्यावरती आपण आता पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि तिथून वरती आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला हे एक मंदिर पाहायला मिळते. जिजाऊ आणि आपल्या लाडक्या शिवबांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते.
शिवनेरी गडावरती श्री भवानी माता शिवाई देवीचे मंदिर आहे. याच शिवाई मातेला जिजाऊंनी नवस केला की जर आपल्याला पुत्र पुत्रप्राप्ती झाली तर मी त्या तुझेच नाव ठेवीन.
आणि अखेर तो क्षण आला, तो दिवस आला. शके पंधराशे एक्कावन्न फाल्गुन वद्य तृतीयेला म्हणजेच शुक्रवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवबांचा, आपल्या शिवरायांचा याच ठिकाणी, याच शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झाला आणि तिथूनच सुरू झाली स्वराज्याची एक न कधीही न विसरता येणारी अशी एक घौडदौड. हीच ती पवित्र वास्तू, आपल्या राजाचं, आपल्या देवाचं जन्मस्थान. चला आपण आता आतमध्ये जाऊन अजून छान प्रकारे सगळं पाहूयात.
मंदिरात जाताना नेहमी आपण आपले चपला बाहेर काढून ठेवाव्यात. सो चलो मंदिरात प्रवेश करूयात. त्यानंतर इसवी सन सोळाशे बत्तीसमध्ये जिजाबाईंनी शिवाजीराजांसह हा गड सोडला आणि सोळाशे सदतीसमध्ये हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर या किल्ल्यावर अनेक किल्लेदार होऊन गेले. त्यानंतर साधारणपणे Shivajimaharaj जेव्हा उत्तरेकडील मोहिमेवरती निघाले होते त्यावेळेस पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी शिवनेरी किल्ला पुन्हा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यावेळेस यश आले नाही. पुढे मग अडतीस वर्षानंतर सतराशे सोळामध्ये शाहू महाराजांनी हा किल्ला मराठेशाहीत आणला आणि त्यानंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. त्यानंतरचे बरेच वर्ष हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. पेशवे काळात या किल्ल्याचा उपयोग हा कैद्यांना ठेवण्यासाठी होत असे.
कदम अष्टकदम अष्टकदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान मेचित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासराधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 ChatrapatiShivajiMaharaj की ChatrapatiShivajiMaharaj की ChatrapatiShivajiMaharaj की हर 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 ओम नमो पार्वती पते हर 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 हर.
जय, जय, जय. महादेव, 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 महादेव. हे आपल्याला इथं पाण्याचं तळं सुद्धा पाहायला मिळतं. सो मित्रांनो, आपला एक मित्र होता मंगेश, म्हणजे आपल्याला इथंच भेटला आणि आपली मैत्री झाली. त्यांनी सुंदर अशी शिवगर्जना दिली. ती कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याला देखील तुम्ही डायरेक्टली कनेक्ट करू शकता.
कडेलोट टोकाकडे जाण्याचा रस्ता हाच रस्ता आहे. इथं पुढे तो पॉईंट आहे. पण सॉरी मित्रांनो, वेळेअभावी आपण आता रिटर्न जर्नी आपली चालू करत आहोत. इथं बदामी टाका आहे, ते पाण्याचं टाकं जे आत्ता मी तुम्हाला दाखवलं ते बदामी टाकं आहे. आणि इकडे तो कडेलोटला म्हणजे एक्झॅक्टली आपल्या महाराजांचं जन्मस्थान आहे ना, त्याच्यासमोर हा रस्ता खाली इथे जातो कडेलोटकडे. म्हणजे पूर्वी कोणी काही शिक्षा कोणाला द्यायची असली किंवा कोणी जर कुठला अपराध केला असेल तर त्याला या ठिकाणी नेऊन शिक्षा देत असत. हा एक फ्रंट लुक. सो याच शिवजन्मभूमीच्या समोर आपल्याला ही एक वास्तू पाहायला मिळते. सध्या बऱ्यापैकी भग्नावस्थेतील ही वास्तू आहे. सो असा काहीसा एकंदरीत हा शिवनेरीचा जन्मभूमीचा आपल्या परिसर. इथं देखील आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि इथून पुढं आल्यानंतर देखील ही एक सुंदर अशी पाण्याची व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते. गंगा जमुना टाके.